हा बघ कसला आलाय, एक नंबर पीस. बघा आली कुर्ली, हा आला दोन दोन. नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात मित्रांनो? मस्त ना? तर स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलो आहे चिंबोऱ्यांना. खूप दिवसानंतर आलो आहे चिंबोऱ्यांना आणि सकाळच सकाळच आलो आहे, कारण का दोन दिवसापूर्वी एकादशी येऊन येऊन गेली, तर पाणी लवकर भरणार नाही म्हणून लवकरच आलो आहे. आणि सकाळचं वातावरण मस्त थंड वातावरण बघा, पूर्ण एकदम शांत, ऊन नाही अजून. तर आता आपण काढणार पगोल्या टाकायला जाणार आहोत. <clears throat> वीस बावीस पगोल्या आणल्यात आपण, त्या पगोल्या टाकू. आणि बस सोन्याचा आपला मित्र येणार आहे नयन, त्याच्याबरोबर चिंबोडी पकडणार होतो. सध्या एकटाच आलो आहे, एकटा आलो तर पगोल्या टाकून घेतो पूर्ण आणि मग उगवताना दाखवतो. तर चला आता पहिला पगोल्या टाकून घेऊया. आणि पहिली पगोली पटापट पटापट सगळं टाकून घेऊ अशाच. तर या पटापट पटापट टाकूया. ही दुसरी, तर जेणेकरून मी सर्व मित्रांनो पगोल्या टाकून घेतो. पाणी बघा आता जस्ट टाशीत यायला लागला आहे, हा बघा. तर आपण पटापट टाकूया, कारण दोन तास आपल्याला भेटतील, त्यामुळे आपण लवकर लवकरात लवकर टाकून घेऊया पगोल्या. बांध. तर फायनली आपल्या सगळ्या पगोल्या टाकून झाल्यात, बावीस तेवीस पगोल्या आहेत. तर आता काही विश्रांतीनंतर बघूया आपल्याला काय भेटतोय. वातावरण मस्त एकदम थंड आहे, सकाळ सकाळी आलोय, खूप बरं वाटतंय मस्त. आणि भाताचं शेती पण आता पिकायची सुरुवात झालेलीच आहे. तर चला आता भेटूया काही विश्रांतीनंतर, काय लागतंय ते बघायला. तर चला. एकटा असल्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो उकवायला, पण ठीक आहे. ही बघा एक आली, मस्त आली, छोटी मीडियम साईज आहे. दोन आल्या, पहिली का घेता नाही आली, शूट करता नाही आली. ही बघा कुर्ली आली, मस्त साईजची कुर्ली बघा कसली आहे. आता माणूस कधी येतोय असा आहे, कारण शूट करायला लय प्रॉब्लेम होतोय. टाकली, चला पुढे जाऊया. मीडियम साईज आपल्याला आहे चिंबोरी.
तर नयन आलाय आता, आपला कॅमेरामॅन आलेला आहे बघा. तर आता आपण सुरुवात करू उकवायला. तर अर्ध्या उकवल्या मी, आता अर्ध्या नयनला सांगतो. तर नयन धरील कॅमेरा आणि आपण उकवू. पाणी बघ किती भरलं. ही बघ आली आहे. नाही पायगुण चांगला आहे, एक नंबर काम होते हे बघा. मोठी नको पण मीडियम साईज तरी येते रा. आली एक मस्त साईजची चिंबोरी आली. आले आले आले, मस्त साईज आले. ती पडली पगोलींची, गुतली पगोली. अशी जर चिंबोरी गेली तर जीवाशी लागते. वा इकडं वा इकडं,
स्ट्रगल चालू, स्ट्रगल साजनचा.
काय ज्या आयला चिंबोडीने बघ, इकडून तिकडून इकडून तिकडून चाव हातावर. मीडियम साईज आहे बघा, भेटलेली आहे पण कशी तरी भेटली, पण भेटली.
फायनली भेटलेले आहे.
अरे जीवावर येईल हो, एवढी मोठी गेली तर. तर लागता नाही बघा, मस्त लागले चिंबोरे. अजून आपले दहा पंधरा पकोले उकवायचे आहेत.
घे.
बारीक बारीक तर काय तर. हे बघा पहिले धाराचे आपल्याला तीन पाच आठ नऊ दहा लागलीत, दहा लागलीत. तर चला आता हे बांधून घेऊया आपण.
रात्री उभारली हो. आता पत्ता उचलत चालला, म्हणजे पाणी जास्त आहे ना, तिथं जास्त आहे. आता उचलला नाही.
तू काय कॅमेरा लावला का?
हम्म
उतरलो उतरलो आणि सातवी हो.
कशा चिंबोऱ्या फानतून त्या.
ते बघा झाली बांधून.
कुर्ली आहे ना?
हम्म Medium size medium size medium size छोटी साईज आहे.
आला मोठा नाही घेऊ.
मग शंभर टक्के
शिंगरा मोरला तिचा खेचताना. हे बारीक बारीक आहे. पकडली घेऊ.
चेंडू घे चल.
तसंच दे तसंच दे. तिला पुरा घेतो जराशी. चल पुढे चल.
ती या मोठ्या चिंबोरीच्या.
उद्वानीला येईस ना रे, उद्वानीला माझ्या पावसाळा ना. हा
हो
ही बाईक छोटी मीडियम साईज याच्याच आहे. पुढची घेऊ का? त्यासाठी पोल टाकलं ना आपण. जेव्हापर्यंत लागतो तेव्हापर्यंत राहू दे. काय नाही. हा बघ कसला आलाय. एक नंबर पीस. ढेंग्या बसून आलाय बसून. कडक का घे
थांब, याला असंच नको टाकू, निघल तो.
ना टाक टाक नाही.
नाही हाय
तर मित्रांनो आता काय करूया, सगळी चिंबोडी बांधू. नाही आणलाय नाश्ता, नाश्ता करू आणि परत उकवायला जाऊ आणि दाखवू तुम्हाला काय लागलंय ते. तर ही पहिली बांधतानाच मला पंधरा अर्धा तास जाईल, पंधरा मिनटं तर नक्कीच जाणार. तर हे आता बांधून घेतो.
नाही हाय बॅ बॅटरी आहे मला.
बॅटरी ही बघा दुसरा पालवणी आपण घेतली, काम पच्चीस. ही बघा कसली लागली. दुसऱ्या धरवणीत आपला काम झाला मस्त. हा बघा असला एक मोठा लागलाय, मस्त लागली चिंबोडी. आज नयन आलाय, आज नयन आलाय, पण नयनचं काम एकदम जबरदस्त झालाय, मस्त लागली बघा. म्हणजे आल्यासारख्याला त्याला देवासारखी आपल्याला चिंबोडी लागली. तर चला ही बांधून घेऊया. आणि तर मित्रांनो दोन झारे घेतले, त्याच्यानंतर तिसरा झारा घ्यायला जातोय. तर तिसरा झाऱ्याला काय भेटते बघा. दोन झाऱ्यांतर मस्त लागली आपल्याला. तिसरा झारा घेऊ, असे दोन तीन झारे अजून दोन झारे घेऊ अजून, आणि मग आपलं काम संपू. तर चला आता बघूया तिसऱ्या झाऱ्याला काय लागतंय. चला या.
चला हा बघा एक मस्त आला चिंबोडा. कॅमेरा चालूच नाही केला त्याच्यामुळे घेता नाही आला. बघा मस्त साईज आली, मीडियम साईज आहे. चला पुढची उकूया. आला इथं दोन दोन मस्त मीडियम साईज आहे, दोन दोन आली. अशीच चालू राहा.
पाऊस चालू झालेला आहे, जोरदार पाऊस येण्याची चिन्ह आहेत.
आला रोबोट दे तर शुद्ध कर.
काळे ढग दाटून आलेले आहेत.
ही बघा आली कुर्ली, हा मस्त आली. हा मस्त अशाच येतात रे. काम होतं आहे ते बघा. पारवणी आपल्याला अशी बऱ्यापैकी चिंबोरी लागतीच आहेत, तर याला उकूया पहिले. नाही काय बोलू नंतर. आणि वातावरण बदललेलं आहे. चल ही बघा मस्त आली बघा, बसूनच आले खाईत खाईत. अशी लागत होता इथं मगाशी मोठा लागला एक, आणि आता ही एक दोन होतं काय
ना एका
मुचका तुटला. हा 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 एक मस्त लागलेली आहे. ही साईज लागत राहिली तरी काय नाही वाटणार, छोटी साईज लागणार. चला आता बहुतेक आपल्या पगोले उकवायचे आहेत, बघूया किती लागतात ते आपल्याला. आला हा बघा कसला आलाय. कुर्ली आली, कुर्ली भरलेली, कवटाची कुर्ली. ही एकशे एक टक्का ही बघ शंभर टक्के भरलेली आहे.
एक नंबर आलेली आहे,
किती गुतले, शंभर टक्के नाही भरलेली आहे. हा बघा एक कसला आला, घुमत घुमत आला. ही एक नंबर ना, पहिले आली कुर्ली, आता आली मीडियम साईज.
एक नंबर.
असा काम पच्चीस होत राहायला पाहिजे हो. हे बघा हे आता पाच पगोल्या आहे, पाच सहा पगोल्यांची चिंबोरी आहेत.
मीडियम साईज आहेत आपल्याला आज. चल चल चल, मीडियम साईज. त्यांचा काय व्हिडिओ करशील नाही असा. ही बघा आली, नाही पायगुण चांगला आहे. हे बघा मस्त साईज आली, डायरेक्ट अख्खं ॲक्टिव्ह आहे बाबा.
बोला तर चढ
हे बघा आपल्याला आता दुसरा झारा आणि हा एक लागला, हा बघा तिसरा झारा. आता एक तिसऱ्या झाराचे आहे. वरती कर, तिकडे वरती कर. आता एक लाच झारा आणि आता पगोले आपण बांधत घेऊ माझ्याकडे. तर लाच झारा आणि आता पगोल्या बांधत घेऊ. आपला काम झालं आहे, नयनला देवासारखी पण आपली झालेली आहे. तर आता आपण निघणार आहोत. तर चला आता येतो बांधतो आणि लाच झारा घेतो. तर मित्रांनो सकाळी आलो होतो, जबरदस्त ऊन पडला होता. एक आता साडे दहा वाजले वाजले असतील. पाऊस बघा किती भरला सगळीकडून, बरा वाटला, नाही तर पूर्ण डोका बिका मारणाचा गरम झाला होता. आणि आम्हाला आल्यासारख्याला चिंबोडी पण लागली. आम्ही तीन झारं घेतले, तीन झारांना मस्त चिंबोडी लागली. तर अजून आम्ही एक झारा घेऊ लास्ट आणि आपलं काम संपू, कारण नयनला पण लांब जायचं आहे, त्याच्यामुळं संपू आणि काय लागली ती पण दाखवू. तर चला आता आपण तिसरा झारा पण घेऊया, चौथा सॉरी चौथा झारा घ्यायला एक पंधरा मिनिटानंतर आपण जाऊ. तर मित्रांनो आता आपल्या एक एक दोन तीन तीन घेतले आणि हा चौथा लास्ट फा फेरा घ्यायचा, काम संपवायचा आपला प्रोग्राम प्रोग्राम आपला घरी. आता नयनला पण जायचं आहे, मला पण टाईम होईल. लाच झाऱ्याने वट पण लागत आला आहे, त्यामुळे आता लाच झारा घेऊया, काय लागते ती बघू आणि पगोल्या आपण काढत घेऊ. तर चला आता लास्ट पगो उकवाला घेऊया पगोला. हे बघा समोरच पहिली आहे, काय नाही
आला
बघूया येत आहे का नाही तर. ई बारीक असू दे, जाता जाता जेवायला करायला नाही भेटली. बघितलं बंद कर पोगोले उकवताना.
तर येणार बघ साजन, बोललो ना येणार. ए ए ए जा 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 खाली जा.
जाऊ.
मग एवढा सोडून नाही जमायचं आपल्याला.
चला, अशा प्रकारे आज आपला एंड झालेला आहे.
झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला चांगली चिंबोडी लागली ती बघा, मोठी मोठी, सर्व मोठी साईज आहे आणि ही इकडे छोटी आहे, मीडियम साईजची. तर असा सर्व काम झाला आहे आपला. तर तुम्हाला दाखवू, तर असा काम झालं आहे. नयन आला होता, नयनला चांगली चिंबोरी लागली. तर मित्रांनो, आता आपण निघलोय. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नयन आला होता, नयनचा काम झालेला आहे. तर चला आता निघूया, बाय.
Bye bye.
काय नयन, मस्त काम झालं ना?
एक नंबर काम झालेला आहे.
हां चला.